नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासनाने मान्यता दिलेली आहे आणि यामध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता GR जो आहे तो 18 जून 2025 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. शिवाय त्याची अर्ज भरण्याची सुरुवात सुद्धा सध्या झालेली आहे. तर तो अर्ज कशा पद्धतीने भरावा आणि त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू भेटणार आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. टोटल 10 वस्तू भेटणार आहेत. त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे पत्र्याची पेटी, ट्रंक भेटणार आहे, प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोठी क्षमता 25 किलो, म्हणजे तुम्हाला 25 किलो धान्य साठवता येईल या पद्धतीने एक त्याची पेटी किंवा कोठी भेटणार आहे. शिवाय 22 किलोची कोठी भेटणार आहे, बेडशीट भेटणार आहे, चादर भेटणार आहे, ब्लँकेट भेटणार आहे, साखर ठेवण्यासाठीचा डबा 1 किलो क्षमतेचा तो भेटणार आहे, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा भेटणार आहे. शिवाय 10 नंबरचं जे महत्त्वाचं आहे Water Purifier 18 लिटर हे तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, याची लिंक जी आहे ते सुरू झालेली आहे. तर तो अर्ज कशा पद्धतीने भरून अपॉइंटमेंट कशा पद्धतीने बुक करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, याची लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर अत्यावश्यक संच वितरण इसेन्शियल किट डिस्ट्रीब्युशन हे या ठिकाणी वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक टाईप करायचा आहे. नोंदणी क्रमांक जर माहिती नसेल तर नोंदणी क्रमांक बांधकाम कामगारच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे. नोंदणी क्रमांक टाकून झाल्यानंतर या ठिकाणी सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड करताच तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन आहे त्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी टाईप करून, तर या ठिकाणी OTP type करून व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी तुमची माहिती ओपन होईल. तुमची माहिती बरोबर आहे का बघून घ्यायचं आहे. माहिती बरोबर असेल तर खाली शिबिर निवडायचं आहे. तर या ठिकाणी तुमचं जे भांडी वाटप केंद्र असेल ते केंद्र या ठिकाणी निवडायचं आहे. केंद्र निवडून तर या ठिकाणी शिबिर निवडून अपॉइंटमेंट डेट निवडायची आहे. अपॉइंटमेंट डेट निवडण्यासाठी या ठिकाणी डेट अपॉइंटमेंट क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी तुमची जी काही अपॉइंटमेंट अवेलेबल आहे ती अपॉइंटमेंट या ठिकाणी निवडायची आहे आणि अपॉइंटमेंट निवडून अपॉइंटमेंट प्रिंट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रिंट करताच या ठिकाणी तुमचं अपॉइंटमेंट लेटर ओपन होईल. या अपॉइंटमेंटची प्रिंट काढून तुम्हाला ते डॉक्युमेंट्स घेऊन ऑफिसला जाऊन तुमच्या भांडी संच घेऊन यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे किट सर्व जिल्ह्यांसाठी सुरू झालेले नाहीत, ठराविक जिल्ह्यांसाठी सुरू झालेले आहे. बाकीच्या जिल्ह्यांसाठी अजून संच उपलब्ध नसल्यामुळे त्या जिल्ह्यासाठी अर्ज सुरू झालेले नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.